आज आपण प्रेग्नन्सीचा दुसरा महिना या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. जनरली पेशंट्स किंवा तुम्ही हे प्रेग्नन्सी महिन्यांमध्ये मोजता, पण डॉक्टर्स प्रेग्नन्सी ही आठवड्यांमध्ये कॅल्क्युलेट केली जाते. म्हणजे पहिला महिना हा 1 ते 4 आठवडे आणि दुसरा महिना हा 5 ते 8 आठवडे असा मोजला जातो. जेव्हा आपले पिरियड मिस होतात आणि आपण प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते तेव्हा आपला ऑलरेडी सेकंड मंथ हा चालू झालेला असतो. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की नाही, आपण तिसऱ्या महिन्यात डॉक्टरांकडे जाऊ द्या किंवा अजून महिनाभर पुढे होऊ दे. तर असं न करता जेव्हा तुम्हाला पिरियड मिस होईल किंवा प्रेग्नन्सीचे लक्षणं दिसू लागतील अशा वेळी तुम्ही तुमच्या जवळच्या नजदीकच्या गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन ओपीडी चेकअप करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यावेळी जाताना काय काय वस्तू घेऊन जायच्या हॉस्पिटलमध्ये जाताना, जर तुमच्या आधीचे कोणते मेडिसिन्स चालू असतील, आधी तुमच्यावर काही सर्जरी झाली असेल किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींची अलर्जी असेल, अशाच काही तुमच्याकडे मेडिकलशी रिलेटेड फाईल्स असतील स्वतःच्या, तर त्या नक्कीच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे. फर्स्ट कन्सल्टेशनमध्ये डॉक्टर तुमचं रुटीन चेकअप करतात, जसं तुमचं ब्लड प्रेशर किती आहे, तुमचं वेट किती आहे, तुमची हाईट किती आहे हे बघितलं जातं. ब्लड टेस्टमध्ये आईचं रक्ताचं प्रमाण, आईचं blood group, thyroid function test आणि शुगर टेस्ट ही केली जाते. तसंच हजबंडचं ब्लड ग्रुप हा चेकअप केला जातो. पहिली सोनोग्राफी कधी करावी, तर 6 ते 7 आठवड्यांदरम्यान पहिली सोनोग्राफी ही केली जाते. ज्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला गर्भ व्यवस्थित रुजला आहे की नाही, गर्भ हा गर्भपिशवीतच रुजला आहे का, गर्भाला ठोके आहेत की नाही या बाबतीत माहिती मिळते. जर त्यानुसार काही मेडिकेशन चालू करायचे असले तर डॉक्टर तुम्हाला चालू करतात. बरं, आणखीन एक गोष्ट अशी असते की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आले की लगेच वर्किंग वुमनचा प्रश्न असतो की डॉक्टर मी ऑफिस जॉईन करू का सुट्टी घेऊ. प्रेग्नन्सी हा काही आजार नाहीये, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी बेड रेस्टचा सल्ला दिला असेल, म्हणजे जर का तुमच्या आधीचे रिकरंट अबॉर्शन असतील, मिसकॅरेज झालेले असतील किंवा तुम्हाला इतर काही मेडिकल टर्म्स असतील की ज्यावेळी आपल्याला बेड रेस्टची गरज आहे त्याच वेळी बेड रेस्ट घ्या. नाहीतर जी वर्किंग वुमन आहे किंवा ज्या हाऊस वुमन आहेत, ज्या घरामध्ये कामं करतात, तर अशा कुठल्याही कामातनं तुम्हाला रजा घेण्याची गरज नाही. तुम्ही तुमची प्रेग्नन्सी या कामांसोबत एन्जॉय करू शकता. फक्त खाली वाकून गचकन काही उचलणे किंवा ओटीपोटाला धक्का लागेल, झटका बसेल अशा गोष्टी टाळाव्यात. मी परत एकदा सांगते की प्रेग्नन्सी हा काही आजार नाहीये, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि हा खूप सुंदर अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे डेली रुटीन्स फॉलो करून तुम्ही जो काही जण एक्सरसाइजेस करत असतील, वॉकिंग असेल, योगा असेल, हे सगळे एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. फक्त विगरस एक्सरसाइजेस म्हणजे अगदी सायकलिंग आहे किंवा वेट ट्रेनिंग आहे हे थोडं कमी करावं. बाकी रुटीन तुमचे एक्सरसाइजेस करून तुमचं डेली शेड्यूल फॉलो करून तुम्ही प्रेग्नन्सी ही एन्जॉय करू शकता. फर्स्ट व्हिजिटमध्ये डॉक्टर तुम्हाला जर आधीपासून फोलिक ऍसिड सप्लिमेंटेशन चालू नसेल तर ते करतात. जर तुम्हाला उलटी, मळमळ, चक्कर येणे असा काही त्रास असेल तर त्याच्याविषयी तुम्हाला मेडिसिन्स दिले जाते. कटाक्षाने एक गोष्ट टाळायची की आपल्याला प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर कसलाही त्रास होत असेल तर स्वतःच्या मनाने किंवा काही सल्ल्यांनी मेडिसिन घेऊ नयेत, कारण हा जो पहिले 3 महिन्यांचा कालावधी असतो यामध्ये बाळाचे सगळे अवयव बनले जातात आणि मेडिकेशन त्याच्यावर अफेक्ट करू शकतात. त्यामुळे कुठली छोटीशी म्हणजे अगदी डोकं जरी दुखत असेल तरी डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळी घ्यावी असं मी म्हणेल. ही झाली प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या महिन्याची माहिती. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्याबद्दल अधिक जाणून घेऊयात. धन्यवाद.